माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. सुरू केली मुलींची शाळा.
शिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, मुलींसाठी पहिली शाळा तू काढली, दुसरी ओवी गायली. शाळा मुलींना लाविली फुले सावित्रीबाईंनी, शाळा मुलींना दाविली, कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली.
तुझा त्याग, तुझ्या वेदनेची आज भरली बाग. सावित्रीचा घेऊन वसा गाठते उंच शिखरे, परंपरेचा पिंजरा तोडून मुक्त झाली पाखरे.
स्त्री शिक्षणाची मनाई होती. स्त्री समानतेची वागा नव्हती. चूल आणि मूल हे स्त्री कार्यक्षेत्र आहे अशी लोकांची पक्की धारणा होती. अशा काळात अशा काळात तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी अठराशे एकतीस रोजी.
स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाचे स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिली महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी तीन जानेवारी एकोणीसशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. वयाच्या
होय, मीच बोलते सावित्री. विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्त विना सिद्ध कसले. इतके अनर्थ एका अविद्येने केले. शिक्षण हे दूध आहे वाघिणीचे आणि ते माझ्या लेकरांना देणार होते.
शाळा मुलींना दाविली, कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली.
भाऊ रुजी संकुती लुरी लुरीने लाविली.
तुझ्या उत्तुंग भरारी पुढे गगनी ठेंगणे भासावे, गगनी ठेंगणे भासावे. तुझ्या विशाल पंखाखाली, तुझ्या विशाल पंखाखाली विश्व ते सारे वसावे, विश्व ते सारे वसावे. आज प्रत्येक क्षेत्रात स्त्रिया सर्वोच्च पदावर काम करत असताना दिसतात. असा कोणताही क्षेत्र नाही जिथे स्त्रिया नाहीत. स्त्रियांनी खूप प्रगती केली. हे सर्व श्रेय जाते ते सावित्रीबाई फुले यांना.
यांचा जन्म केव्हा झाला?
तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी.
सावित्रीबाई फुले यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला?
नायगाव येथे झाला.
पहिली मुलीची शाळा कोठे उघडण्यात आली?
पुण्यात.
सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
पंख म्हणे मला चाल पुढं पुढे ग आनंद, आपुल्या भराचा केला झेंडा अखंड, असे नाही सदा आनंद. तू चाल पुढं, चाल पुढं, चाल पुढं, तू चाल पुढं.